हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. अरे तुम्ही हा व्हिडिओ जरी दुपारी पाहणार असाल पण मी सुरुवात सकाळपासून केलेली आहे म्हणून म्हणते आहे गुड मॉर्निंग. बरं, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि माझाही आजची सकाळनं मस्त झालेली आहे, अगदी मनासारखी. आज सॅटरडे आहे. पिहूचं कसं असतं माहिती आहे का, टीचरनी जे सांगितलं तेच त्रिकालाबाधित सत्य असतं, त्याला तेच ऐकायचं असतं. म्हणून जे आहे आज आलूची भाजी वगैरे जे काही आहे ते बनते आहे आमच्याकडे. म्हणजे त्याला मध्ये जर आपण सॅटरडे सोडून आलूची भाजी द्यायचा प्रयत्न केला तर त्याची रडापड चालू होते, कारण त्याच्या टीचरनी सांगितलेलं आहे की आलूची भाजी फक्त आणि फक्त सॅटरडेलाच आणायची. त्याला कितीदा सांगितलं, अरे बाबा ही ॲडवाईस जे मुलं नेहमी नेहमी आलू भेंडी आलू भेंडी आणतात त्यांच्यासाठी आहे, पण त्याला काही ऐकायचंच नसतं, कारण जे टीचर म्हणतील ना तेच खरं असं एक त्याचं ना म्हणजे त्याचा माइंडसेट आहे. म्हणून मग आमच्याकडे सुद्धा फक्त जे आहे शनिवारीच आता आलूची भाजी बनायला लागलेली आहे. पुरी वगैरे बनवायचा तसा काही प्लॅन वगैरे नव्हता, पण आलूची भाजी म्हटलं की माझ्या आरूला आठवते ती पुरी. आणि माझी खरं इच्छा नव्हती ऑइली वगैरे द्यायचं टिफिनवर, पण म्हटलं जाऊ दे आता आरोहीची एवढी इच्छा आहे म्हणून जे आहे पुरी करते आहे. आणि इथे तुम्हाला माझी लगबग आणि माझा जो स्ट्रगल आहे तो दिसत असेल, कुठनं शॉर्ट चांगला येईल त्यासाठीचे माझे हे प्रयत्न आहेत आणि तेही सकाळी सकाळी चालू आहे. इथला मोबाईल तिथे ठेव, तिथला मोबाईल इथे ठेव. बघा एक एक शॉट घेण्यासाठी आम्हाला किती स्ट्रगल करावा लागतो तो, कारण आधी बघितलं तुम्ही सर्व अंधार अंधार येत होता, कारण बॅकचा जो लाईट आहे ना तो एकटाच चांग म्हणजे आहे, तोही फक्त नाईन वॅटचा. बाजूला जो ट्यूबलाईट होता तो गेला त्या दिवशी, जसं मी सांगितलं यापूर्वी. सो शॉर्ट घेण्यासाठी जे आहे परफेक्ट शॉट घेण्यासाठी मोबाईल इकडे तिकडे आणि हा सर्व स्ट्रगल माझा चालू होता. सोबत पुऱ्या तळणं चालू होत्या, भाजी वगैरे आता झालेली आहे बनवून, सो टिफिनमध्ये काढत होती म्हणजे जेणेकरून ती थंड होईल. अशी सर्व लगबग जी आहे माझी सकाळी चालू असते, एकतर स्वयंपाकाची, त्यात व्हिडिओची, त्यात मुलांचं काही ना काही वेगवेगळ्या फरमाईश चालू असतात. आणि बघा असं तुमच्याकडे असतं का, काही बनवलं ना तर असं लपून ठेवावं लागतं. <laughs> लपून यासाठी की बघा काल रात्री ना पिहूला जेवण कर जेवण कर जेवण कर, तर त्याला जेवायचंच नव्हतं. त्याला ना फक्त हे जी मठरी बनवली ना मेथीची तीच हवी होती आणि येता जाता खाणं चालू होतं. आणि मग असं वाटत होतं की तो म्हणजे हेच खात राहील तर जेवण कधी करेल. आणि हेही खाल्ली असती ना तर काही हरकत नव्हती बरं का, कारण भरपूर हेल्दी आहे ती, कारण गव्हाच्या पिठापासनं आणि मेथीपासनंच बनलेली आहे. पण तरी आपलं असं असतं ना की नाही भाजीपोळी प्रॉपर खावी मुलांनी. सो म्हणून जे आहे ना त्याच्या लपून मी फ्रीजवर तो डब्बा ठेवून दिला होता आणि त्याला छान म्हणजे स्वतः भरवली तेव्हा कुठं मग त्याने जेवण केलं व्यवस्थित. आणि इथे बघा माझा स्वयंपाक वगैरे म्हणजे बनवून झालेला आहे आणि आता पुऱ्या भाजी वगैरे मी इथे थंड करायला ठेवलेली आहे सर्व.
आणि त्यानंतर मला घालून द्यायची असते आरोहीची वेणी वगैरे. म्हणजे दररोजचंच रुटीन आहे, स्वयंपाक करायचा, थंड होईस तोवर जे आहे मग आरोहीच्या वेण्या वगैरे घालून द्यायच्या. आणि हा वेणी वगैरे घालण्यासाठीचा जो वेळ असतो ना तो आमच्या दोघी मायलेकींसाठी खरं सांगते खूप खूप जास्त महत्त्वाचा असतो. या दहा मिनिटात आमच्या इतक्या काही गप्पा होतात. आणि आज तर आम्ही बोलतो आहे चक्क राजकारणावर. म्हणजे बघा खरंच आपल्याला अपडेट राहायची किती गरज असते. आत्तापर्यंत आमच्या गप्पा व्हायच्या कपडे, बाहुल्या, खेळणे आणि इथे जायचं तिथे जायचं, हे खायचं ते खायचं. पण चक्क चक्क ना आता महिना दोन महिन्यापासून मी ऑब्झर्व करते आहे आरोहीचे ना इंटरेस्ट चेंज होत आहेत. कधी राजकारणावर बोलते, कधी क्रिकेटवर, म्हणजे वेगवेगळे गोष्टी ज्या आहेत ती आता ना ऑब्झर्व करते आहे आणि त्यावर चर्चा करायला तिला आवडते आहे आता. आणि त्यामुळे मला असं वाटतं का मी कमी पडू नये म्हणून इतक्यातनं माझंही जरा ना बातम्या वगैरे ऐकण्याचं प्रमाण मी वाढवलेलं आहे. कारण मुलांना आपल्यासोबत बोलायचं असतं, आपल्याकडे नॉलेजच नसेल तर मग आपण त्या विषयावर मुलांसोबत बोलू शकत नाही आणि मग तो आपल्यातला जो संवाद आहे ना तो हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि बऱ्याचदा म्हणजे आपण असं बघितलेलं आहे, जशी मुलं मोठी होतात ना तशी पालकांमधला आणि मुलांमधला जो संवाद असतो तो कमी कमी होत जातो आणि मला तो नको आहे म्हणून आता मी आणखी जास्त स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे असं व्हायला नको ती माझ्याजवळ आली आणि माझ्याकडे तिला उत्तर द्यायला काहीच नाही. बरं चला आता आरोहीच्या वेण्या वगैरे झाल्यात घालून. आणि मला सांगा तुमच्याकडेही हे असंच असतं का? म्हणजे दिवस निघाला तसं धक्क्याला भुक्की चालू, हिने धक्का लावला की त्याने हाणलंच पाहिजे. आमच्याकडे सतत असं तुतू मिमी तुतू मिमी चालूच असतं. काही नाही, म्हणजे हे खरं तर सुरुवातीला खेळणंच चालू असतं बरं का, पण ते खेळता खेळता लगेच भांडायला जुमतात. आमच्याकडे हे असं चालू असतो. मग टायमाचंही भान नसतं की अरे बाबा सात वाजलेत फक्त तुम्हाला शाळेत जायचं वगैरे वगैरे काही नसतं. आणि सर्वात बदमाशीनं जो छोटा असतो ना तोच करत असतो, मग ती मुलगा असो की मुलगी. आपण मोठ्यांना बिचाऱ्यांना समजावून सांगत राहतो, अरे तू मोठा आहे, त्याला रागवतो, ओरडतो, कधी प्रेमानं सांगतो आणि ते बिचारे ऐकतातही. पण ह्या लहान्यांना ना प्रेमाने ऐकत, ना मारून ऐकत, ना ओरडून ऐकत. बरं चला, आमच्याकडे आणखी एक उलटी गोष्ट आहे बघा. माझ्या आरोहीला वेणी घालून दिली की झालं बिचारीचं, काही टेन्शन नसतं, का इकडनं केस आलं का पावडर नाही आहे का असं नाही आहे का तसं नाही आहे. अगदी सिम्पल असते माझी आरू. पण माझ्या पिहूचं इतकं गराणं असतं ना, अगदी एक केसही उभं राहिलेलं त्याला चालत नाही. बघा छान ऑइल लावून दिलं न त्यानंतर त्याने छान केसही केले, पण एक दोन केस उभे होते तर त्याची चिडचिड इथेच चालू झाली. मग पाणी लावून लावून पाणी लावून लावून थकली अक्षरशः मी, पण त्याचे केस काही व्यवस्थित होत नव्हते आणि त्याची चिडचिड काही कमी होत नव्हते. फायनली कसं तरी त्याला वॉच दाखवली, बघ बाबा किती वाजले, तेव्हा कुठं तो म्हणजे जरा शांत झाला आणि केस करायला गेला. चला माझे आरू वगैरे इथे मस्त तयार आहे आणि पिहूचं काहीतरी हे असंच चालू आहे.
सॅटरडेला पिहूची हाफ स्कूल असते आणि आरोहीची फुल डे स्कूल असते. तरीसुद्धा मी ब्रेकफास्टसाठी काहीच बनवलं नाही म्हटलं, कारण पिहूनेही मला रात्रीच सांगून ठेवलं होतं की आत्ता तू मला मेथी मटरी नाही खाऊ देत आहे, पण मला टिफिनला तीच लागेल. मग म्हटलं जाऊ दे, एकट्या आरोहीसाठी बनवल्यापेक्षा तिलाही काहीतरी चिवडा वगैरे देऊन देऊ आणि मेथी मटरीचं देऊन देऊ. आणि त्यामुळे खरंच मला आज इतकं हलकं हलकं वाटत होतं ना, म्हणजे एक जरी काम कमी झालं ना तरी खरंच खूप रिलॅक्स वाटतं. म्हणजे एकच काम नाही म्हणतायत बरं का, म्हणजे ब्रेकफास्ट बनवायचं काम एक कमी झालं, त्यामुळे चार भांडीसुद्धा कमी झाली आणि त्यापासनं होणार ढीगभर पसाराही कमी झाला. आणि चला, माझे टिफिन बनवून तयार आहेत, सोबत माझे चिल्ले पिल्लेही मस्त रेडी झालेले आहेत. आणि चला, सर्व गेलेत बाबा घरातनं बाहेर आणि आता फक्त मी, माझं घर, माझी छान छान गाणी आणि सर्वीकडे शांत शांत आहे सर्व. आणि इतकं मस्त वाटतं ना की कायच सांगू. पण बघा ना, सकाळी सकाळी दरवाजा वाजला आणि मला छान असं एक surprise मिळालं. काही दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो हवा आहे. तर बघा, सकाळी सकाळी माझी ही फ्रेंड आली आणि हा इतका मोठा फोटो मला गिफ्ट देऊन गेली. म्हणजे मी तिच्याकडे बघतच राहिली आणि तिला का कशासाठी विचारतच होती तर ती निघूनही गेली. म्हणजे मी विचारतच राहिली तिला, अगं घरात तर ये, कशाला काय, आता काय माझा वाढदिवस आहे का? पण तिला त्या कोणत्याच प्रश्नाची उत्तरं द्यायची नव्हती, म्हणून ती सरळ निघून गेली. आणि मी विचार करत बसले की मलाच का मिळतात अशा फ्रेंड. किती दिवसाची माझी इच्छा होती का माझ्या घरात एक छान असा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा फोटो असावा. आणि प्रत्येक वेळेस माझं चालू असायचं आरोहीच्या पप्पांच्या मागे, आपण घेऊयात का, घेऊयात का, घेऊयात का. फायनली ती एकदा शॉपमध्ये घेऊन गेलेही मला, पण प्राईस भरपूर होती, तर ठीक आहे बजेट नाही, पुढच्या महिन्यात घेऊ वगैरे करून घरी घेऊन आले. पण माझी ही छोटीशी इच्छा नवऱ्याने नाही पण माझ्या एका मैत्रिणीने पूर्ण केली. आणि खरंच म्हणजे <laughs> कोणत्या शब्दात सांगू तुम्हाला, म्हणजे म्हणून मला असं वाटतं की मलाच का मिळतात अशा फ्रेंड. आणि ना अगदी thank you म्हणेपर्यंतसुद्धा ती थांबली नाही. आणि thank you मी आता व्हिडिओ थ्रूही तिला म्हणणार नाही आहे, कारण मला माहीत आहे ते तिला आवडणारसुद्धा नाही. पण खरंच छत्रपती शिवाजी महाराज घरात आलेत आणि सांगू नाही शकत इतकी छान आज माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि चार पाच दिवसापासून बघा हे इलेक्ट्रिकच्या कामाची जी आहे कंप्लेंट दिलेली होती, पण फायनली आज ते लोक आले आणि तेही काम आज झालं माझं.
आणि चला आता एक surprise मीही मला देऊन देते, ते असं की बघा हा जो दिसतो आहे Chaurang तो भरपूर दिवसापासनं मी भंगारमध्ये काढलेला होता. म्हणजे त्याला बघा ॲल्युमिनियमची फॉईल असते ती केव्हाचीच निघालेली होती आणि त्याचं जे सो कॉल्ड प्लायवूड असतं ना ते पण हातात अगदी टुचत होतं, इतकं खराब झालेलं. सो देव त्यावर मांडायची किंवा पूजा मांडायची तर इच्छाच नसायची. भरपूर दिवसाचं यांच्या मागे ना माझं तुणतुणं चालू होतं, मला छान लाकडाचा एखादा Chaurang घेऊन द्या घेऊन द्या घेऊन द्या, पण तो काही मला मिळालाच नाही. सो फायनली आता गणपती बाप्पा येत आहेत, मग त्यांच्या आगमनाची तयारी करायची सुरुवात कुठनं करू हे माझ्या डोक्यात होतच होतं. सो माझ्या डोक्यात आलं मग की अरे हा Chaurang आता आपल्याला काही नवा मिळत नाही आहे, सो यालाच काहीतरी आपण म्हणजे याचं रुपडंच जरा बदलून टाकूयात. आणि विचार करतच होते, कारण ना याला पेंट करायचं किंवा मग इतर गोष्टी करायच्या, पण करायचं तर कसं, कारण त्याचं जे वरचा भाग आहे तो ना पूर्ण खरबडीत झालेला, त्याचे अगदी ते लाकडाचे जे निघतात ना तसे धागे दोरे निघत आहेत आणि ते हातात टुचत आहेत. म्हटलं करावं काय, मग डोक्यात आयडिया आली, म्हटलं स्नेहा वॉल पुट्टी आहे त्याने ना आपण याचा सरफेस जो आहे छान प्लेन करून घेऊ शकतो. सो मग काय लगेच वॉल पुट्टी घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून हे असं मस्त मिक्स करते आहे. आणि आता वेळ माहिती आहे का किती झाली, फक्त दहा वाजलेत बरं का. आता फक्त दहा वाजता मी हे काम करायला सुरुवात केलेली आहे, कारण आता कसं मला फक्त बनवायचं नसतं तर तुमच्यासोबत शेअर पण करायचं असतं. आणि मग एकच गोष्ट तीन चार दिवस बनवायची आणि मग ती शेअर कधी करणार काय, त्यामुळे माझं असं असतं की लवकरात लवकर म्हणजे म्हणजे बनवायला सुरुवात करायची, जितक्या लवकर बनेल मग तितक्या लवकर व्यवस्थित जे आहे शेअर करता येईल. आणि आत्ता मी वॉलपुट्टी याला मस्त अशी लावून घेतली का संध्याकाळपर्यंत ती छान सुकून जाईल आणि संध्याकाळी मग पुढचे स्टेप म्हणजे पेंट वगैरे मी करू शकणार. या हिशोबाने मी सकाळीच जे आहे हे काम करायला बसलेली आहे. आणि इथे बघा अगदी व्यवस्थित जे थापी असते बघा, जे मिस्त्री लोकं आपलं घराला वॉलपुट्टी वगैरे करताना किंवा ती वॉलपुट्टी कलर काढताना यूज करतात ना, तीच मी इथे यूज करते आहे. आणि इथे बाजूला आरोहीचे पप्पा होते आणि ते मला भरपूर हसत होते, फक्त तू आता म्हणजे घराचं बांधकाम किंवा वॉलपुट्टी करायचं तेवढंच बाकी ठेवलेलं आहे, असं तसं त्यांचं चिडवणं चालू होतं. पण असू द्या, ते त्यांचं काम करतायत, मी माझं काम करते. सर्व वॉलपुट्टी व्यवस्थित लावल्यानंतर हाताला पाणी घेऊन घेऊन ती छान मी प्लेन केली आणि त्यानंतर ती सुखायला ठेवली. आणि आत्ता मी तुम्हाला भेटते आहे माहीत आहे का, बरोबर बारा तासानंतर. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दहा. दिवसभर मग खरं सांगू का, दिवसभर आज मी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. ही वॉलपुट्टी लावल्यानंतर मी माझा व्हिडिओ एडिट केला, तो तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि त्यानंतर असे छोटे मोठे कामं, जेवण, आरोहीचे पप्पा घरी असले की तसंही एक्स्ट्राचे कामं होत नाहीत, त्यांच्यासोबत बडबड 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 ते सर्व आटोपलं. आणि त्यानंतर एका मैत्रिणीला फोन केला. तिला बोलता बोलता कधी चार तास झाले खरंच सांगते कळलं नाही आणि त्यामुळे काही शूटही करता आलं नाही. आणि हे जे काम मी सहा वाजता करू शकली असती ते मी आता रात्रीचे दहा वाजता करते आहे. आणि आता ना आरोहीचे पप्पा गेले ऑफिसला, नाईट शिफ्ट आहे. म्हटलं आता ही वेळ आहे का आपण निवांत करू शकतो, कारण आणखी हे काम जर उद्यावर ढकललं असतं तर आणखी मग हे हा जो व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत यायला म्हणजे आणखी पुढे पुढे ढकलला गेला असता. सो त्यामुळे जे आहे मग मी आत्ताच करायला घेतलं. आणि तुम्ही आता विचार करत असाल की अशी कोणती मैत्रीण आहे का तू चार चार पाच पाच तास बोलते. खरं सांगू का, आम्ही बारा बारा तासही बोलू शकतो बोलू शकतो आम्ही, इतके आमचे विचार म्हणजे सर्व काही जुळतं. आणि ना इतक्या वेळ म्हणजे बोलायचं कारणही सांगते बघा, एक दोन दिवसाआधी जरा डिमोटिवेट झाल्यासारखं मला होत होतं आणि माझ्या व्हिडिओतूनही तुम्हाला ते जाणवलं असेल, म्हणजे तसं मी बोलूनही दाखवलं.
म्हणजे
सो तो व्हिडिओ तिने बघितला आणि त्यामुळे मग तिने कॉल केला की तू अशी का बोलते आहे. आणि खरं सांगू का, मी आज जे काही करते आहे ना, ठीक आहे, नसेल मला त्याचं आणखी फळ मिळालं किंवा इतर सर्व गोष्टी सोडल्या तरी मी ते करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी म्हणा रेडी झाली, ते सर्व माझ्या मैत्रिणींमुळे.
आणि आत्ताही जेव्हा केव्हा डिमोटिवेट होते, मला नर्वसनेस येतो, डिप्रेशन डिप्रेस झाल्यासारखं वाटतं, तेव्हा माझी फ्रेंडनं खरंच माझ्यासाठी तयारच असतात. ही पल्लवी छोटूसं बाळ आहे बरं का तिचं, तरीसुद्धा ती म्हणजे तिच्या दिवसातलं चार चार पाच पाच तास मला आजही देते. काही नाही, फक्त मला मोटिवेट करण्यासाठी तिचं चालू होतं, खरंच खूप छान करते तू, असं करते तसं करते. आणि माझं चालू होतं, हां तू माझी फ्रेंड आहे ना, तुला तर माझं सर्वच आवडतं म्हणून तुला छानच वाटतं, पण इतरांनाही आवडलं पाहिजे असं तसं. पण तिचं काही नसतं, एकच का माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि तू करणारच आहे आणि तू इतकी मेहनत करणार आहे तर तुला फळ मिळणारच आहे. आणि तिचं हे सर्व ऐकून खरंच मी खूप मोटिवेट होते आणि एक वेगळीच एनर्जी मी माझ्यामध्ये फील करते.
जिने ती फ्रेम आणून दिली छत्रपती शिवाजी महाराजांची, ती प्रीती सतत माझ्या मागे लागलेली असायची, स्नेहा काहीतरी कर, स्नेहा काहीतरी कर, स्नेहा काहीतरी कर. कारण ती माझी परिस्थिती पाहून होती. मी किती म्हणजे म्हणजे आता नाही बोलायचं मला त्या विषयावर, पण तरी तिला असं वाटत होतं का या सर्वमधनं मला निघण्यासाठी मला काहीतरी करणं गरजेचं आहे म्हणून.
सो सतत ती मला बिझनेस आयडिया काही ना काही द्यायची. तिला माहीत होतं मला काय काय जमतं काय काय नाही, तर तिचं चालू असायचं की मी तुला काय वस्तू पाहिजे सांग, मी तुला आणून देते, तू बनव, मी तुला विकायलाही मदत करते आणि बऱ्याचशा गोष्टी. बरं चला, thank you तर मी या दोघींनाही म्हणणारच नाही आहे. सकाळी सकाळी हा संडेचा सकाळचा दिवस आहे, मुलांना मस्त चंपी वगैरे करून दिली, आरू गेली खेळायला आणि चंपी झाल्यानंतर पिहू पिहू जो आहे पुन्हा झोपी गेला. आणि आत्ता वाजलेत सकाळचे फक्त सात आणि मी बसलेली आहे माझं काम करायला. रात्रभरात ऑइल पेंट मस्त सुकून घे झालेला आहे त्यानंतर मी स्केलनी मला जे काही आखायचं होतं ते आखून घेतलं आणि आत्ता जे डिटेलिंग करायची आहे ते इथे करायला बसलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल ना, ऑइल पेंट यूज करणं जमत नसेल तर डिटेलिंग तुम्ही नेहमी ॲक्रॅलिक कलरनेच करत जा. मला आता चांगलीच म्हणजे ऑइल पेंटसोबत यूज टू झालेली आहे मी आणि हा ऑइल पेंट भरपूर दिवसापासून असल्यामुळे तो ना जरा घट्टही झालेला आहे. ऑइल पेंट नवीन असतो तेव्हा ना जरा लिक्विडी असतो, तेव्हा डिटेलिंग करणं त्याने खरंच म्हणजे खूपच हार्ड होतो आणि तो लगेच लगेच मिक्स होतो. त्यामुळे एकदा म्हणजे थोडंफार डिटेलिंग करा, थांबा, सुकू द्या, पुन्हा करा असं असतं. पण हा घट्टसर झालेले आहेत माझे सर्व कलर, त्यामुळे ना मला इझिली जे आहे डिटेलिंग करता आलं. सो आता इथे बघा मी मधोमध मस्त जे आहे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता डॉटिंग टूल्स वगैरे वगैरे काहीही नाहीत माझ्याकडे, नेहमी शेअर करत असते. पण जे काही माझ्याकडे आहे ना त्यातनं काहीतरी छान सुंदर नवीन करण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. आता हा मी फेकलाच असता, खरं सांगते, इतकी वाईट कंडिशन होती याची. पण बघा ना आता अगदी नव्यासारखा दिसतो आहे. अगदी विकत घ्यायला गेलात तर तुम्हीच विचार करा की म्हणजे किती रुपये मोजावे लागतील या गोष्टीसाठी. आणि आता ना कधी कधी मलाच असं वाटतं जरा म्हणजे प्राऊड वाटतं स्वतःवरच की रिसायकल करण्यात मी बऱ्यापैकी एक्सपर्ट झालेली आहे आता. म्हणजे काहीही वस्तू फेकताना ना दहा आयडियाज तिच्या संबंधित माझ्या डोक्यात तयार असतात. अच्छा, हिला असं यूज करू शकतो का, तसं यूज करू शकतो का, किंवा काही चेंजेस करता येतील का. म्हणजे फेकण्याआधी शक्य तेवढा यूज त्या गोष्टीचा मी करून घ्यायचा प्रयत्न करत असते आणि त्याचे फायदे भरपूर आहेत बरं का. आता तुम्ही म्हणाल कसे, आता हा जर Chaurang मी फेकला असता त्या बदलीत मला नवीन आणावा लागला असता, माझे किती पैसे गेले असते. बरं, फेकताना दुःख किती होतं, कारण घेताना आपण भरपूर पैसे मोजलेले असतात. एक फेकतानाचंही टेन्शन वेगळंच असतं, म्हणजे फेकायचं कुठं, देवाचं आहे शेवटी, कुठे टाकायचं काय, बऱ्याचशा गोष्टी विल्हेवाट कशी लावायची. पण मग मी रिसायकल करते, त्यामुळे माझे भरपूर फायदे होतात. एकतर फेकायचं कसं ते टेन्शन जातं माझं, भरपूर पैसे वाचतात आणि माझी जी हॉबी आहे पेंटिंगची किंवा हेच आता home decor किंवा रिसायकल वगैरे गोष्टी करण्याची, तीही पूर्ण होते. आणि यातनं मिळणारं सॅटिस्फॅक्शन खूप मोठं असतं बघा. म्हणजे आपली नेहमी चिडचिड का होते, का आपल्याला स्वतःला वेळ देता येत नाही, मग आपण ना आतल्यात कुठं म्हणजे कुजत राहतो की मी ही इतके कामं करते, मी तितके कामं करते, सर्वांसाठी सर्व करते, मला माझं काहीच वेळ नाही, मला माझ्यासाठी काहीच करता येत नाही, कोणाला माझी कदरच नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि ह्या गोष्टीचा खरं तर त्रास आपल्याला भरपूर होत असतो. पण जेव्हा केव्हा आपण स्वतःच्या ह्या छोट्या मोठ्या हॉबीज जपतो ना, तेव्हा आपल्याला ना एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं की हां, मी स्वतःलाही वेळ देते आहे, आता मी स्वतःकडेही लक्ष देते आहे. ह्या सर्व गोष्टी वेगळाच आनंद देऊन जात असतात बरं का. म्हणजे काय तर गोष्ट एक फायदे अनेक असं काही तसं आहे. मी माझ्या आनंदासाठी ह्या सर्व गोष्टी करत असते, यातनं मला भरपूर आनंद मिळतो, माझे भरपूर पैसे वाचतात, माझं घरही छान सजतं.
बरं चला, चौरंग बनून तयार आहे. तुम्हाला हा माझा चौरंग कसा वाटला हे तुम्ही मला आता कमेंट करून सांगा आणि प्लीज व्हिडिओ पाहताना एक लाईक नक्की करत जा. तुमच्या एका लाईकमुळे मला भरपूर मोटिवेशन मिळतं. तुमच्या कमेंट्समुळे म्हणजे मला मोटिवेशन मिळतं, सोबत पुढची दिशाही कळते का मला काय करायला पाहिजे, काय करायला नको. म्हणून छान छान कमेंटही करत राहा आणि तुम्हाला तुमच्या मित्र मैत्रिणींना, बहिणीला, कुणालाही जर अशा प्रकारचे छोटे मोठे डी आय वाय करायला, रिसायकल करायला आवडत असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.